नमस्कार, माझं नाव आहे पांडागळे लक्ष्मी विठ्ठलराव. अशोक विद्यालयामध्ये आम्ही तीन वर्षापूर्वी जॉईन झालो आणि ज्या वेळेला जॉईन झालो त्यावेळेस असं कळलं की प्राथमिक आणि माध्यमिक हे दोन्ही जे टायमिंग आहे शाळेंचा तो वेगवेगळा आहे. आणि आम्ही प्राथमिक शाळेला जॉईन झाल्यामुळे आमचा वेळ होता सकाळी साडेसात ते साडेबारा. आणि ज्यावेळेस आम्ही माध्यमिक शिक्षकांशी बोलायचो किंवा आमचं जेव्हा काम पडायचं तेव्हा सगळ्यात प्रथम आम्हाला डोळ्यासमोर दिसायचे ते तोकलवाड सर. अतिशय मनमिळाऊ स्वभाव, गरीब कुटुंबातून आलेले आणि त्यांचं आणि आमचं नातं हे एखाद्या विद्यार्थ्यांसारखं नाहीच, एक फॅमिलीसारखं आहे. ते आम्हाला भाची म्हणून बोलवायचे. कधी सर आम्हाला सर म्हणून वाटलेच नाही. हक्काचा माणूस आम्हाला तिथे भेटल्यासारखा वाटला. आणि सरांचं मनमोकळं वागणं, शाळेप्रती सगळ्यात अगोदर सर यायचे. जेव्हा माध्यमिकची शाळा भरायची तर सर्वप्रथम सर. आणि जेव्हा ते शाळेमध्ये प्रवेश करायचे, शाळेच्या प्रांगणामध्ये एक चैतन्य उभारल्यासारखं वाटायचं. सरांचा भारदस्त आवाज आणि काव्यामध्ये बोलण्याची त्यांची जी पद्धत आहे ती अतिशय सुंदर आहे. आणि ज्यावेळेस सर संचलन करायला उभं टाकायचे त्यावेळेस सरांचं एक ना एक शब्द मनामध्ये साठवून घ्यावा असं वाटायचं. सर आज रिटायर होतात होत आहे, वाटत नाही की सर रिटायर होत आहेत, कारण त्यांच्यामध्ये तारुण्याचं चैतन्य अजूनही आहे. वयाची साठ अठ्ठावन्न वर्ष जरी पूर्ण त्यांनी केलेली असली तरी त्यांनी पस्तीस ते चाळीस वर्षाचेच आम्हाला वाटतात, कारण त्यांचं चैतन्य हे आम्हाला नेहमी प्रेरणा देणारं आहे. सरांना पुढील आयुष्य सुखमय सुख समृद्ध लाभावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपविते. Thank you.